Hello everyone, welcome to my EARTHKIDS channel.
पहा, या ठिकाणी आपण नवीन खेळ घेत आहोत, त्याला द्वंद्व असं म्हणतात. या ठिकाणी डाव्या आणि उजव्या बाजूला दोन टोपली ठेवलेली आहेत आणि प्रत्येक टोपलीच्या बाजूला चार चार बॉल ठेवलेले आहेत. दोन दिशेने दोन विद्यार्थी आपले प्रतिस्पर्धी आहेत. त्यातल्या एका विद्यार्थ्याला त्याच्या बाजूच्या लाल टोपलीमध्ये 4 बॉल जमा करणार आणि निळ्या टोपलीमध्ये उजव्या बाजूच्या विद्यार्थ्याला ते 4 बॉल टोपलीत टाकणार. जो ते 4 बॉल त्याच्यामध्ये टाकण्यात लवकर यशस्वी होईल तो या खेळातला विजेता. समजलं? ओके, 1 2 स्टार्ट.
हा जो द्वंद्वाचा खेळ आहे, हा खेळ आपला दप्तराविनाची शाळा आहे, तो जो उपक्रम आहे त्या दप्तराविना शाळेमध्ये आपण विविध प्रकारच्या ऍक्टिव्हिटी विद्यार्थ्यांना चपळ बनवण्यासाठी घेत असतो. तर आज आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री गजाननराव वानखडे सर हे आपल्या या Game पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण आनंददायी पद्धतीनं तीन तीनच्या क्लॅपासून मी म्हणेल त्यावेळेस त्यांचं स्वागत करायचं आहे. स्वागत.
1 2 3 स्टार्ट. लाव ताकद, लाव ताकद. वर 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 वर, हात लावायचे नाही दोरीला. वर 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 वर. सोहम तयार. 1 2 3 स्टार्ट. 3 स्टार्ट.
चला, 1 2 3 स्टार्ट. हा, लाव ताकद. चला, तयार आहे का? 1 2 3 स्टार्ट. लावा ताकद. तयार आहे का? 1 2 3 स्टार्ट.